बाराशे बाराशे पासष्ट बारा बंद बारा दहा बारा पंधरा बारावीस पंशी बारा तीस पस्तीस बारा बाराशे पन्नास बारा पंचावन्न बारासष्ट पासष्ट बारा सत्तर बारा सत्तर बारा पंचाहत्तर बारा ऐंशी पंच्याऐंशी नव्वद बारा नव्वद तेराशे तेराशे पाच तेराशे पाच मिलोशे पन्नास बारा पंचावन्न बारा साठ तेराशे तेराशे पाच तेराशे पाच तेराशे पाच सर्व अकरा पन्नास अकरा पंचावन्न अकरा साठ बाराशे बाराशे पाच बारा दहा बारा पंधरा बारा वीस पंचवीस बारा तीस बारा पस्तीस बारा चाळीस बाराशे बारा पंधरा बारा पंचावन्न बारा बारा सत्तर बारा सत्तर मिलवड अकराशे बाराशे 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 पाच बारा दहा बारा दहा बारा पंधरा बारा पंचवीस बारा बारा पस्तीस बारा चाळीस बाराशे पन्नास बारा पन्नास बाराशे पन्नास चिंतामणी ए सत्तर एका पंचाहत्तर अकराशे पाच अकराशे दहा पंधरा अकरावीस पंचवीस अकराशे पस्तीस अकराशे पस्तीस जय माता बाराशे पन्नास बारा पन्नास बाराशे पन्नास मेलन

पंधरा वीस पंचवीस चारशे चारशे पाच चारशे पन्नास पंचावन्न चारशे साठ चारशे पासष्ट पाचशे पाचशे पाच पाचशे सहा पाचशे पन्नास पंचावन्न पाचशे साठ पाचशे पाच सत्तर पंच्याहत्तर पंचाळीस सहाशे सहाशे पाच दहा पंधरा वीस पंचवीस तीस पस्तीस चारशे पंचवीस सहाशे पन्नास पंचावन्न सहाशे साठ सहाशे पासष्ट सत्तर दहा पंच्याहत्तर सहा ऐंशी पंच्याऐंशी सहाव सहा पंच्याण्णव सातशे सातशे पाच सातशे दहा सातशे पंधरा सातशे वीस सातशे वीस सातशे वीस सातशे पंचवीस सातशे तीस सातशे पस्तीस सातशे चाळीस सातशे चाळीस सातशे सातशे पंचावन्न सातशे साठ सातशे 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 अल्फिया आठशे आठशे पाच आठशे पाच आठशे दहा पंधरा आठशे वीस आठशे वीस पंचवीस आठशे तीस पस्तीस आठशे चाळीस पंचाळीस आठशे पंचाळीस आठशे पंचाळीस पस्तीस चाळीस

8.55, नऊशे पंचवन नऊशे दहा नऊशे पंधरा पंचवीस नऊ पन्नास नऊ पंचावन्न नऊशे साठ पासष्ट सत्तर ऐंशी एक हजार एक हजार एक हजार एक हजार पाच दहा पंधरा पन्नास पंच्याहत्तर एका ऐंशी पंच्याऐंशी एका नव्वद अकराशे अकराशे अकरा पंचवीस अकरा तीस अकराशे पन्नास अकराशे पन्नास सर्व ते सातशे पाचशे पाच सातशे पंधरा आठशे आठशे पाच आठशे दहा आठशे आठशे वीस पंचवीस तीस पंचावन्न आठशे साठ आठशे पासष्ट आठशे पंच्याहत्तर आठशे ऐंशी पंचे नऊशे नऊशे पाच नऊशे पंचवीस नऊशे तीस नऊशे पन्नास नऊ पंचावन्न नऊ साठ नऊशे पासष्ट नऊ सत्तर नऊ सत्तर नऊ सत्तर नऊशे नऊशे पाच नऊशे दहा पंधरा पन्नास नऊशे पंचावन्नशे साठ नऊ पासष्ट सत्तर नऊ पंचाहत्तर ऐंशी नऊ पंच्याऐंशी नऊशे नव्वद नऊ पंचाण्णव एक हजार एका पाचशे दहा एका पंचवीस एकास पस्तीस एकाचाळीस एका आयुष नऊशे नऊशे पाच ना एक हजार एक हजार पाच एका पंधरा एक हजार पन्नास अकराशे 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 जेव्हा नऊशे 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 पाच नऊ पन्नास एक हजार पन्नास साडेकर पासष्ट सत्तर पंच्याहत्तरऐंशी अकराशे पाच अकरा दहा अकरा दहा पंधरा अकरावीस पंचवीस अकरा पस्तीस अकराशे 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 पाच अकरा दहा अकराशे पन्नास बाराशे बाराशे पाच बाराशे पाच बाराशे पाच सर्व अकराशे पाच अकरा दहा पंधरा अकरावीस पंचवीस अकरा तीस पस्तीस अकरा चाळीस पंचाळीस अकराशे पन्नास पंचावन्न अकराशे पंचावन्न अकराशे पाच अकरा ऐंशी पंच्याऐंशी अकरा नव्वद अकरा नव्वद अकराशे नव्वद ओम बारा पंचावन्न बाराशे पंचावन्न तीस पस्तीस एकाचाळीस पंचाळीस एका पन्नास पंचावन्न एक हजार पंचावन्न जयमाता Pandrah, rasa macam pancawat, rasa tadi kacau, dia macam besar, pandrah, sekarat, panci sekarat, sekar pasti, sekar kali, sekar pancet, panas, sekar pancawat, sekar sah, sekar एक हजार अकराशे अकराशे पन्नास अकरा अकराशे बाराशे पाच बारा दहा बारा बारा दहा बाराशे दहा एक हजार एक हजार पाच 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 55, 60, 70, 75, 80, 85, 90, 95, 110, 120, 125, 130, 135, 140, 145, 150, 155, सत्तरश नव्वद नऊशे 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 पंधरा नऊशे वीस पंचवीस तीस पस्तीस नऊशे चाळीस नऊशे पन्नास नऊशे पंचावन्न नऊशे साठ नऊशे साठ जेव्हा नऊशे पाच एक हजार एक हजार पाच एक हजार पंधरा एका वीस पंचवीस एक हजार पन्नास एक हजार ऐंशी पंच्याऐंशी नव्वद एका नव्वद एका नव्वद पंचान्न अकराशे अकराशे पाच अकरा दहा पंधरा अकरावीस पंचवीस अकरा तीस पस्तीस अकरा चाळीस अकरा पंचाळीस अकराशे पन्नास अकराशे पन्नास मिलन अकराशे अकराशे पन्नास अकरा अकरा साठ अकरा पासष्ट अकरा सत्तर अकरा पंचाहत्तर अकरा ऐंशी अकरा पंच्याऐंशी अकरा नव्वद अकरा बाराशे बाराशे पाच बाराशे पाच मिलन